सामाजिक न्याय विभागाच्या तब्बल साडेचारशे कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाने लाडक्या बहीण योजनेसाठी वळवल्याच्या निषेधार्थ राष्ट्रीय चर्मकार महासंघाने आज दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शनं करत यावेळी रोष व्यक्त केला आहे. मागासवर्गीय समाजाच्या विकासासाठी असलेला निधी जर इतर योजनांकडे वळवणे हे अन्यायकारक असून सरकारने हा निर्णय तत्काळ मागे घ्यावा अशी मागणी चर्मकार महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला आहे. मागासवर्गीय समाजाच्या उन्नतीसाठी सामाजिक न्याय विभागाकडून प्रत्येक वर्षी विशिष्ट निधी उपलब्ध करून दिला जातो. मात्र हा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी वळवण्यात येत असल्याने मागासवर्गीय समाजाच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती, वसतिगृह, रोजगार निर्मिती, प्रशिक्षण योजना अशा अनेक योजनांवर परिणाम होणार आहे. यापूर्वीही सरकारने अशाच प्रकारे आमच्या हक्काच्या निधीवर गदा आणली होती. त्यामुळे हा निर्णय तत्काळ मागे घ्यावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू असा तीव्र इशारा चर्मकार महासंघाने यावेळी दिला आहे. या संदर्भात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कार्याध्यक्ष भानुदास विसावे यांनी अधिक माहिती दिली. जो लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे तो या ठिकाणी समाज कल्याण विभागातून वळवण्याचा सरकारने घात घातला आहे. या संदर्भात निवेदन दिलंय, आपण काय सांगणार?
सरकारला आम्ही आज इशारा देतो आहे की सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे, आज बघायला गेलं साडेचारशे कोटी रुपये लाडक्या बहीण योजनेला गेले. लाडक्या बहीण योजनेला निधी द्यायला पाहिजे, आमची हरकत नाही, परंतु आमच्या हक्काच्या ताटातला निधी त्यांना देता कामा नये मागासवर्गीयांच्या सामाजिक न्याय विभागातला. म्हणजे सामाजिक न्याय विभागाचा जो निधी असतो तो तमाम मागासवर्गीय समाजाला पुढं नेण्याचा, विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांचं भवितव्य उज्ज्वल करण्याचा निधी असतो, त्यांना फॅ फॅसिलिटी मिळायला पाहिजे म्हणून निधी असतो. आता तो जर निधी त्या ठिकाणी वळवला गेला तर हा एक प्रकारे मागासवर्गीय समाजावर अन्याय होणार आहे. म्हणून या या घटनेचा आम्ही निषेध केला आणि जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं. आमच्या भावना या ठिकाणी कळवण्याचा आम्ही प्रयत्न केला. जर भविष्यात जर असाच निधी वळवला गेला आणि आमच्यावरती जो अन्याय होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आमचे राष्ट्रीय नेते बबनरावजी घोलप यांच्या मार्गदर्शनाने आज संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडलेलं आहे, निवेदनं दिलेले आहेत आणि आमच्या भावना कळवलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, जे सुप्रीम कोर्टचे जज आहेत गवई साहेब आणि यांच्या यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचासुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे आणि त्याच्यासुद्धा भावना आम्ही सरकारला कळवलेला आहे की एखादा मागासवर्गीय समाजाचा माणूस उच्च पदावर बसत असेल आणि कोणी आणि जबाबदार व्यक्ती जो कायद्याचा अभ्यासक आहे असा जातीवादी प्रवृत्तीने जर असा प्रकार करण्याचा प्रयत्न केला असेल तर या घटनेचा सुद्धा आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून निषेध नोंदवून संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज आंदोलन आम्ही छेडलेले आहे.